एक नगरसेवक लावलं नाही काय?
येत्या 2 डिसेंबरला नगरपालिकेची निवडणूक आहे आणि हिंगोली वार्ड क्रमांक 16मध्ये तुमच्या एका उमेदवारांनी थेट शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे.
त्याच्यात कामात
काय सांगा?
तो उमेदवाराचं नाव पण माझ्या लक्षात नाही कोण येतं म्हणून. आलं, फॉर्म भरला आणि तिकीट आमच्याकडून घेऊन गेलं. एवढा खर्च करतो, एवढे माणसं माहीत असं म्हणून आम्हाला फसून गेलेलं आहे. ते भारतीय जनता पार्टीचा सदस्यसुद्धा नाही आणि त्या भागात आमच्यावर दुसरं माणूसही नव्हतं.
तुमचा बी फॉर्म आहे त्याला.
हो, पण तो आमचा सदस्य पण नव्हता, दुसरं कार्यकर्ता नव्हता तिथं फॉर्म भरायला, म्हणून आम्ही त्याला दिलं तिकीट.
तिथं जे जे महिला सदस्य तुमच्याकडे मागणी केली होती का, त्या इथं रडून गेल्या, विनवणी केली, त्यांना तुम्ही डावललं ना या लोकांना. शेवटी तुम्हाला आता मग
आता फसल्यावर काय सांगणार आहे आता? ते आमच्या मराठीत एक म्हणे, कुणबी शेल्यावर शहाणा होतंय, तसं आम्हाला का माहिती या पोटात काय बेमानी बडवीच्या याच्यात.
तुम्हाला तर आता धोकाच आहे ना शेवटी त्या वॉर्डमधून.
आहे, आमचं कमळ चालणारच त्या वार्डात, आम्हाला काही चिंता नाही त्याची. आमचे मतदार आहेत तिथं मोठ्या प्रमाणात.
त्या ठिकाणी तुमच्या जे आदिवासी सध्या दुसरी महिला आहे त्यांच्यावर पण दबाव येत आहे.
दबाव तर सगळ्यावरच करायला ते साम दाम दंड वापरायलेत, पण ते त्याचा काही परिणाम होणार नाही मतदारावर. उमेदवारावर काय व्हायचं ते होईल, मतदारावर त्याचा परिणाम काय होणार नाही. मतदार आमच्या बाजूने आहेत.
काय तुम्ही वरिष्ठाकडे काय तक्रार करणार आहेत का?
नाही नाही, तक्रारीचा काय विषय? तक्रारीचा विषय काय? तक्रारदार लागल ना त्याला, आमच्या तक्रारी थोडं काय होणार आहे.
मग आता
सो कशीन ते गेलेलं आहे, गेले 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 ते कावळे आणि राहिले ते मावळे.
काय मग आता 2 तारखेला निवडणूक आहे, आपली लढत कोणासोबत आहे?
2 तारखेला आम्ही जिंकणार आहेत. आमची खरी लढत उभाटासोबत, आमच्याशी दुसऱ्या कोणाची टक्कर नाही. उबाठा जे काँग्रेस, शरद पवार साहेबाचा पक्ष आणि उद्धव ठाकरे साहेबाचा पक्ष यांच्याशी आमची लढत आहे.
आमच्याकडे माहिती आहे मीडियाकडे की अजून तुमचे 2 ते 3 उमेदवार शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
काय होऊ शकतं राजकारणात? काय असते, सगळं माफ राहतंय. प्रेमात आणि राजकारणात पूर्णपणे माफ राहतंय, जाऊ बी शकतात.
तर हे होते आमदार मुटकुळे यांनी सांगितलं की कुण्याही पक्षामध्ये प्रवेश केला तर शेवटी आमच्याच विजय आहे असं यांनी सांगितलं. सुधाकर.